कोपरगावात महसूल विभागाची अब्रू पुन्हा एकदा चव्हाट्यावर आली असून तलाठ्यासह त्याचा पंटर लाचलुचपत विभागाच्या जाळ्यामध्ये अडकला आहे. मात्र या सगळ्यावर तहसीलदारांची भूमिका मात्र मौन असल्याचं दिसतंय. सकाळी अकरा वाजण्याच्या सुमारास कोपरगाव येथील तलाठी गणेश वैजनाथ सोनवणे आणि त्याचा सहकारी करण नारायण जगताप यांनी सदनिकांची नोंद करण्यासाठी सहा हजार पाचशे रुपयांची लाच घेताना नगरच्या लाचलुचपत विभागानं जेरबंद केल्याची खळबळजनक घटना घडली. यातील तक्रारदार इसम वयवर्ष सदतीस यांनी साई सिटी या ठिकाणी पदरमोड करून एक फ्लॅट विकत घेतला होता. त्याची तलाठी कार्यालयामध्ये रितसर नोंद करायची होती. त्यासाठी त्यांनी तहसीलदार कार्यालयाच्या शेजारी असलेल्या कोपरगाव तलाठी कार्यालयात रितसर अर्ज केला. मात्र सदरची नोंद होण्यासाठी तलाठी गणेश सोनवणे यांना त्यासाठी सहा हजार पाचशे रुपयांची मागणी केली होती आणि त्यासाठी त्यांना आपल्या हाताखाली असलेल्या करण नारायण जगताप वयवर्ष तेवीस राहणार साई सिटी याचा वापर केल्याचं उघड झालं. त्यानंतर तक्रारदार यांनी अहिल्यानगर येथील लाचलुचपत विभागाशी संपर्क साधला आणि सकाळच्या सुमारास हा सापळा लावला असता तलाठी यांच्या हाताखाली काम करणाऱ्या करण नारायण जगताप याकडे देण्यात आले. यावेळी सापळ्यात नारायण जगताप याला पकडण्यात आलं असून त्यांना सदर रक्कम मिळाल्यावर आपला आका असलेला तलाठी यास दूरध्वनी करून सदर रक्कम पोहोच झाली असल्याचं सांगितलं. सदर रक्कम घेण्यासाठी त्यांनी साई रेसिडेन्सी इमारतीच्या समोर असलेल्या पार्किंग समोर असलेली जागा निवडली होती. त्यात लाचलुचपत विभागाच्या अधिकाऱ्यांनी करण जगताप यानं तलाठी गणेश सोनवणे यासाठी स्वीकारलेल्या पाचशे रुपयांच्या तेरा नोटा हस्तगत केल्यात. दरम्यान घटनास्थळी नगर येथील लाचलुचपत विभागाचे अप्पर पोलीस अधीक्षक अजित त्रिपुटे आणि कोपरगाव शहर पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक भगवान मथुरेंनी भेट दिली. शहर पोलीस ठाण्यात या प्रकरणी गुन्हा क्रमांक दोन ऑब्लिक दोन हजार पंचवीस भ्रष्टाचार प्रतिबंधक अधिनियम एकोणीसशे अठ्ठ्याऐंशीच्या कलम सात अ बारा प्रमाणे आरोपीविरुद्ध गुन्हा दाखल केला आहे. सध्या भ्रष्टाचारामध्ये महसूल विभाग हा सर्वत्र आघाडीवर असून त्यात कोपरगाव महसूल विभाग अग्रेसर असल्याचं यापूर्वी झालेल्या लाचलुचपत विभागाच्या कारवाईत दिसून आलंय. आता तरी महसूल विभागाचे अधिकारी लक्ष घालून लागलेला काळा कलंक पुसण्याचा प्रयत्न करतील का, की महसूल विभागाची अब्रू वेशीवर टांगण्याची मालिका सतत पुढे चालू राहते, हे येणारा काळच ठरवणार आहे. एस नाईन मीडियासाठी प्रतिनिधी युसुफ रंगरेज, कोपरगाव.